नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सुट्टी पडली की मुलांना काही ना काहीतरी खावंसं वाटतं, त्यावेळी आपण त्यासाठी बनवणार आहोत कुरकुरे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, पटकन बनणारी आणि कमी साहित्यामध्ये. चला पटकन रेसिपीला सुरुवात करायची. गॅसवरती पातेलं ठेवायचे, पातेल्यामध्ये जरासं पाणी घाला, का दूध तळाला लागता कामा नये. एक वाटी दूध घालायचे. दूध घातल्यानंतर त्याला चांगलं अगदी उकळू येऊ द्यायचे. जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत आपण लिंबाचा रस टाकायचा नाही. उकळी आली की पटकन आपण गॅस बंद करायची आणि लिंबाचा रस टाकायचा. लिंबाचा रस टाकल्यानंतर काय करायचं, त्याला चमच्याने थोडंसं ढवळायचं. अशा प्रकारे ढवळल्यानंतर ते पटकन अगदी तो दूध फाटू लागतोय. दूध फाटू लागलं म्हणजे आपला पनीर इथे रेडी होतो. आणि ज्यावेळी आपला पनीर रेडी होऊ लागतो त्यावेळी काय करायचं, पटकन गॅस बंद करायची, मात्र गॅस चालू ठेवायची नाही. गॅस चालू ठेवली तर काय होतो, तो पनीर असतो ना तो अगदी कडक होऊ लागतो आणि तसा आपल्याला पनीर नको आहे. तर ह्या ठिकाणी बघा पनीर छानसं झालेलं आहे. तर आता आपण ह्याला गाळून घेऊया. एखादी चाळण घ्या किंवा एखादी चहाची जी आपण गाळणी असते ना ती घ्यायची. खाली काही भांडं ठेवायचं, वाटी ठेवायची, त्याच्यावरती गाळणी ठेवून अशा प्रकारे सगळं अगदी पनीर अगदी गाळून घ्यायचा. पातेल्यात जो काही कुठेही पनीर लागलेला असेल तो सुद्धा काढायचा आणि त्याच्यामध्ये घालायचा. आणि सगळा हा पनीर काढल्यानंतर त्याला मात्र एका अर्धा ग्लासाने पाणी घ्यायचं आणि स्वच्छ असं धुवून घ्यायचं. इथे कारण आपण लिंबाचा रस घातलाय, पण इथे मात्र विनेगरचा वापर करायचा नाही. इथे लिंबाचा रस केला तरी हरकत नसतो. स्वच्छ असा धुतला गेल्यानंतर काय करायचं, आपण हा पनीर आपला रेडी झालाय तर ह्याला आपण आता बाजूला काढून ठेवायचे. हे पाणी तुम्ही एखादी ताकाची कढी वगैरे केली तर वापरू शकता. पाते इथे घ्यायची परात घ्यायची, त्याचबरोबर चाळण घ्यायची. चाळणीमध्ये मी इथे घेतले दीड वाटी मैदा. या ठिकाणी तुम्ही एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धा वाटी मैदा, मैदा एक वाटी घेतला तर तुम्ही अर्धा वाटी गव्हाचं पीठ असं सुद्धा घेऊ शकता. पण माझ्या मते या ठिकाणी मैद्याचा रिझल्ट तुम्हाला जास्त चांगला येईल. या कुरकुऱ्याला अगदी मस्त जास्त छान होतो. या ठिकाणी नंतर आपण घालणार आहोत पनीर. पनीर घातल्यानंतर हे पीठ आणि पनीर सगळं काही अगदी एक जीव व्यवस्थितरित्या करून घ्यायचे. अगदी व्यवस्थितरित्या अगदी मिक्स झालं पाहिजे, कुठे इथे तिथे सोडायचं नाहीये. चवीपुरतं मीठ घालायचंय, पुन्हा त्याला दोन तीन मिनिटं चोळून घ्यायचंय. अशा प्रकारे चोळलं गेलं. आता पाण्याचं प्रमाण कसं करायचं, पाणी मात्र थोडं थोडंसं घालून अगदी व्यवस्थितरित्या त्याला पीठ मळून घ्यायचं. पीठ असं मळलं गेलं पाहिजे की जास्त अगदी अगदी कडकही करायचं नाही आणि जास्त अगदी पातळही करायचं नाही. पातळ केलं तर मात्र लाटू चपाती आपल्याला लाटता येणार नाही आणि जर तुम्ही कडक केलं तर मात्र ते फुलणारही नाही आणि चांगले होणारही नाही. तर अशा प्रकारे बघा छान असं आपलं सेमी अगदी म्हणजे अगदी मध्यम प्रमाणाचं पीठ मळून घ्यायचं, थोडंसं तेल लावायचं आणि हे आपलं पीठ अगदी छान असं नरम असं झालेलं आहे. बघा तुम्हाला दाखवल्याप्रमाणे अशाच प्रकारे पीठ मळून घ्यायचं. आणि आता मात्र एखादा कपडा घ्यायचा पातळसा किंवा रुमाल घ्या, त्याला स्वच्छ अगदी व्यवस्थित स्वच्छ कपडा घ्यायचा, त्याला भिजवायचा, अगदी पिळून घ्यायचा, जास्त पाणी नाही. भिजवलेला कपडा त्या पिठाला अगदी चांगला घालून एखादा कुठलंही पातेलं किंवा एखादे भांडं त्याच्यावरती उल उपडा घालून ठेवून द्यायचं पंधरा मिनिटं. तोपर्यंत आपण मसाला रेडी करूया. इथे घेतलं मी काश्मीरी लाल तिखट, त्याचबरोबर घ्यायचे इथे मी घेतलंय चाट मसाला. चाट मसालाच्या ऐवजी मॅगी, अगर तुमच्याकडे मसाला असेल, मॅगी मॅगीचा जो असतो ना आपला इथे तो मसाला घेऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही काळ्या मिठाच्या ऐवजी सफेद मीठ घेऊ शकता, काही घेऊ शकता, तेही चालेल. हा मसाला रेडी झाला. आता पीठी बघूया, पंधरा मिनिटं झालेली आहे, आपण ते काढून घ्यायचे. अशा प्रकारे पीठ झाल्यानंतर आपल्याला हे कुरकुरे करायला अगदी व्यवस्थित होतं. त्याच्यातनं एखादा थोडंसं दोन मिनिटं आपण मळून घ्यायचं. दोन मिनिटं मळल्यानंतर इथे जरासा पिठाचा गोळा आपण घ्यायचा आणि बाकीचं पीठ ना त्याचप्रमाणे कपड्याने आणि एखाद्या भांड्याने झाकून ठेवायचं. कपड्याने जरी नाही झाकलं तरी चालेल, पण भांडं मात्र काहीतरी नक्कीच ठेवा, म्हणजे ते अगदी सुकत नाही पीठ. नंतर एखादा तो गोळा पीठ लावून मैदाच लावून त्याला अगदी लाटून घ्यायची, अगदी मोठीशी लाटून घ्यायची, पातळशी. जितके पातळ होईल ना तितकी लाटून घ्या, म्हणजे आपले कुरकुरे फुलतात सुद्धा आणि चांगलेही होतात. आणि अशा प्रकारे लाटल्या गेल्यामुळे तुम्ही जेव्हा हातावरती तुम्ही जेव्हा काढून बघाल ना तर तेव्हा तुम्हाला अगदी तुमचा हात खालून दिसला पाहिजे. मी तुम्हाला आता दाखवते त्याप्रमाणे बघा, ज्याप्रमाणे असं काढूनही दाखवते तुम्हाला हळूवार, तर अशा प्रकारे बघितले तर हात आपल्याला खालून थोडासा दिसायला लागतो. अशा प्रकारे झालं म्हणजे पीठ आपलं अगदी व्यवस्थित झालेलं आहे. आता हे झालं तर आपण याला काढ आता घालायचे आणि पटकन ह्याला आता ह्याचे तुकडे करायचे. म्हणजे इथे मी चिरणं घेतल्या, चिरणीने साईडच्या कडा काढून टाकायचा, चौरस करायचं आणि जितक्या पट्ट्या तुम्हाला हव्या असतील लहान मोठ्या त्या तुम्ही करून घ्यायचे. अशा प्रकारे जितक्या मोठ्या हव्या असतील त्या मोठ्या करा, लहान पाहिजे तर नाही, मी अगदी मध्यम प्रमाणे केलेलं आहे. अशा प्रकारे अगदी करून घ्यायच्या आणि नंतर एक एक पट्टी आपण बाजूला काढून ठेवायची आणि ती आपण चौरस किंवा त्रिकोणी, मी अगदी त्रिकोणी प्रकारच्या आकाराचे केलेले आहेत, अशाच प्रकारे आपण पट्ट्या करून घ्यायच्या. आता या ठिकाणी बघा सगळ्या पट्ट्या अगदी मी काढून घेतल्या आणि अशा प्रकारे याला अगदी चिरडाने करून घ्यायचं. म्हणजे दिसतंय सुंदर आणि ते खायलाही चांगलं लागणारच आहे, पण दिसायलाही सुंदर दिसलं पाहिजे. जितकं अगदी पीठ आहे ना तुम्ही अर्धा तरी पीठ घ्यायचं, बाकीचं झाकून ठेवायचं आणि अशा एखाद्या तुमच्या चॉपिंग बोर्डवरती किंवा तुमच्या प्लॅटफॉर्मवरती, किचन प्लॅटफॉर्मवर ठेवायचं. पातळसा ओला कपडा त्याच्यावरती घालायचा, पाच मिनिटं ठेवायची आणि कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं. कढईमध्ये तेल छान असं गरम झालंय की पटकन आपण काय करायचं, तेव्हा हे जे सगळे केलेले कुरकुरे त्यात टाकायचे आणि मात्र आता गॅस मात्र मीडियम करायची आणि सगळे टाकल्यानंतर जितके त्या तेलामध्ये मावेल तितकेच टाकायचे. तितके टाकले गेले की झाराच्या साहाय्याने आपण त्याला असे हळूवार वरतून फिरवायचे. त्यामुळे काय होतं, एकसारखे ते अगदी चांगले भाजले जातात, म्हणजे कुठे कच्चे आणि कुठे भाजले नाही असं होत नाही. अशा प्रकारे भाजले गेले की पटकन आपण त्याला काढायचे, जास्त काळे काढायचे नाही. या ठिकाणी तुम्हाला लालसर दिसत नसेल पण ते थोडेसे लालसर झालेले आहेत आणि थोडेसे लालसर झाले की पटकन काढायचे. अशाच प्रकारे सगळे बाकीचे मी अर्धे असे करून काढलेत आणि या प्रकारे काढल्यानंतर आपण त्याला थोडासा जो आपण मसाला छान असा रेडी करून ठेवलाय, बघा किती छान असे आपले कुरकुरे झालेत ना. आता त्याचा तो मसाला आहे तो आपण याच्यात घालायचा. आता मसाला तुम्हाला जास्त हवा जास्त घाला, पण अगदी जास्त अगदी मीडियम असा म्हणजे जास्त पण आता घालायचं नाही, कारण आपण अगदी जेमतेम त्याला ला लागेल आणि तुम्हाला चांगलंही लागेल असा प्रमाणे घालायचं. थोडंसं तुम्ही अशा प्रकारे हलवून घ्यायचं आणि नंतर पटकन आपण त्याला कुठल्या एखाद्या हवाबंद डब्यामध्ये तुम्ही थंड करून त्याच्यात घालून ठेवा. महिनाभर त्याला काहीही होत नाही, अगदी तसेच राहतात. मात्र करताना पातळ घ्यायची चपाती आणि त्याचप्रमाणे करायचं. बघा तोडूनही दाखवते, अगदी मस्त असे आपल्या कुरकुरे झालेले आहेत. आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंट्स करून नक्की सांगायचे. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकाकडे शेअर करायचे आणि चॅनलवर नवे असतात तर सबस्क्राईब जरूर करायचे. पुन्हा.